जनतेच्या हितासाठी जे निर्णय घ्यायचे ते सरकार घेईल, मला जी जबाबदारी दिली जाईल ती मी पार पाडेन असं राहुल नार्वेकर यांनी म्हटलंय. 8 मंत्र्यांच्या डच्चूबाबत राहुल नार्वेकर यांनी ही प्रतिक्रिया दिली. राहुल नार्वेकरांना मंत्रिपद मिळण्याची सध्या चर्चा आहे. तर 8 मंत्र्यांना डच्चू दिला जाईल अशी चर्चा सध्या रंगली.
म्हटलं जातं की 8 मंत्र्यांना डच्चू मिळू शकतो. तुम्हाला काय वाटतं, कारण ज्या पद्धतीनं एक काही काळामध्ये
राहुल नार्वेकरांना मंत्रिपद मिळेल अशी चर्चा सुरू आहे. दरम्यान मला जी जबाबदारी दिली जाईल ती मी पार पाडेन अशी प्रतिक्रिया राहुल नार्वेकर यांनी दिली.
काही राजकीय प्रश्न देखील आहेत. प्रामुख्यानं आज सामनामधून दावा केला जातोय की विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना मंत्रिपद दिलं जाईल आणि तुमच्या जागी सुधीर मुनगंटीवार यांना विधानसभा अध्यक्षपदी नेमलं जाईल. कशा रीतीने बघताय तुम्ही?
माझ्याकडे अद्याप अशी कुठची अधिकृत बातमी आलेली नाही आहे आणि जी जबाबदारी माझा पक्ष मला देईल ती जबाबदारी मी पार पाडेन. मी अत्यंत संतुष्ट आहे जी जबाबदारी माझ्या पक्षाने मला दिली आहे त्यातनं. त्या व्यतिरिक्त जर का पक्षाला वाटत असेल मी इतर कुठच्या भूमिकेत काम करावं तर मी त्या भूमिकेत काम करीन.